सर, पौडमध्ये विटंबना झाल्यासंदर्भात प्रकार घडलाय, तर काय माहिती समोर येते?
काल पौड येथील नागेश्वर मंदिरामध्ये देवीच्या मूर्तीची विटंबना झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. त्यान्वये पौड पोलीस ठाण्यामध्ये दोन इसमांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, अटक देखील केलेली आहे. आज न्यायालयासमोर त्यांना पोलीस प्रोड्यूस करतील. यामध्ये गावातील नागरिकांशी आज प्रशासनाची सविस्तर बैठक झाली. बाहेर माध्यमांमध्ये जरी काही चर्चा असल्या तरी प्रत्यक्ष गावामध्ये, पौडमध्ये किंवा पूर्ण तालुक्यामध्ये शांतता आहे. कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न नाही. खबरदारीची उपाययोजना म्हणून पोलिसांनी या ठिकाणी अतिरिक्त बंदोबस्त देखील ठेवलेला आहे. यामध्ये काही चुकीची माहिती किंवा अफवा कुणीही पसरवू नये. अशा पद्धतीने चुकीची माहिती अथवा अफवा जर पसरवल्या तर पोलिसांकडून त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.